माध्यमातून ज्या मंदिरांमध्ये लग्न लावले जातील किंवा लग्न लावण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी धर्मदाय आयुक्तांना देखील सूचना दिल्या जातील. त्या विवाह कुठं होणार आहे याची माहिती जरी संबंधित कोणी दिली तर त्यांना बक्षीस जाहीर करून खऱ्या अर्थानं एक या माध्यमातून प्रोत्साहनपर कार्यक्रम राबवला जाणार आहे. यामध्ये आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, CRP यांना बऱ्यापैकी त्या ग्रामपंचायतीची माहिती असते, पण प्रोटेक्शनचा अभाव असल्यामुळे बऱ्याच वेळा ही माहिती सांगायला पुढे न आल्यामुळे CO कार्यालय आणि कलेक्टर ऑफिसमध्ये आता इथून पुढे आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना प्रोटेक्शन दिलं जाईल. त्याच्यामुळे बालविवाहावरती प्रभावी मोहीम आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवतोय. यामध्ये शेतकरीग्रस्त, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कोणत्याच केसेस दाखल नाही, कारण की एकही कारखाना हा रत्नागिरी जिल्ह्यात नसल्यामुळे अशा पद्धतीचा कोणताही प्रश्न नाही. PCPND act अंतर्गत एक तक्रार या ठिकाणी दाखल झाली होती, त्याच्यावरती कारवाई करण्यात येते. यामध्ये खरं तर बाकीच्या जिल्ह्याच्या मानाने महिलांचं प्रमाण हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आहे, पण तरीसुद्धा घटना घडूच नाही त्यासाठी ही शासकीय यंत्रणा सतर्क राहते आणि म्हणून या माध्यमातून आरोग्य विभागातून खाजगी असेल किंवा सरकारी हॉस्पिटल्स असतील या ठिकाणी PCPND कायद्याअंतर्गत सोनोग्राफी सेंटर यांची माहिती, त्यांचं चेकअप आणि ॲबॉर्शन होणार नाही यासाठी आरोग्य विभागाला देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये गरोदर मातांची ज्यावेळेस नोंद होती त्यानंतर 3, 3.5, 4 महिन्यापर्यंत त्यांच्या नोंदी होत राहतात. त्यानंतर होणारी नोंद कुठेतरी गहाळ होत जाते किंवा कमी होत जाते, तर त्या नोंदी सातत्यपूर्ण राहायला पाहिजेत किंवा ही जी कमी झालेली नोंद आहे याचा पाठपुरावा आणि मागोवा घेण्याचं काम आणि सूचना या आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत. मनोधैर्य योजनेमध्ये 2024 मध्ये 69 प्राप्त प्रकरणं होती, याच्यामध्ये आता 27 प्रलंबित, प्रलंबित म्हणजे ते आता केसेस सुरू आहेत, 7 जानेवारीपर्यंत या निकालात निघतात. त्याच्यामध्ये 29 केसेसमध्ये नुकसान भरपाई मंजूर प्रकरणं झालेली आहेत आणि 13 जणांना नुकसान भरपाई हे लाभार्थी आहेत. माझी कन्या भाग्यश्री असेल, लेक लाडकी योजना असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे या योजना ग्रामीण भागात तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आलेल्या आहेत आणि याचा लाभ जास्तीत जास्त कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये 4 शासकीय वसतिगृह आहेत. यामध्ये झाडगाव येथे एक वन स्टॉप सेंटर आहे, पण हे रत्नागिरीला असून चिपळूण किंवा इतर भागामध्ये सुद्धा ज्या घटना घडतात त्याच्यासाठी वन स्टॉप सेंटर नाही. तर मला सांगायला समाधान वाटतं, आजच्याच या बैठकीमध्ये कलेक्टर सरांच्या उपस्थितीमध्ये आणि मार्गदर्शनामध्ये नव्यानं आपण चिपळूणमध्ये एक वन स्टॉप सेंटर सुरू करतोय, ज्याचा लाभ या त्या भागातल्या महिलांना देखील होईल. आणि यामध्ये मला समाधान वाटतं की या वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून पीडित महिलेला तातडीने आपण निवारा देऊ शकतो आणि 5 दिवसाच्या निवाऱ्यानंतर या महिलेला स्वाधारगृह असेल किंवा वसतिगृह असेल या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करू शकतो. त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचे वन स्टॉप सेंटर हे चिपळूणमध्ये आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना एक पाठबळ देणारं असं उभं राहील. यामध्ये पोलीस विभागाच्या वतीनं जो आढावा घेण्यात आला, यामध्ये धनंजयजी कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार 2024 मध्ये बलात्काराचे एकूण 23 गुन्हे दाखल झाले, त्याच्यामध्ये 22 गुन्हे हे उघड झालेले आहे, एक प्रलंबित आहे. यामध्ये बालकांवरती झालेल्या 35 गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये या 35च्या 35 गुन्ह्यांमध्ये हे सगळे गुन्हे उघड झालेले आहेत आणि त्या सगळ्या प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. बेपत्ताचं प्रमाण 2024मध्ये 262 या मिसिंग केसेस आहेत आणि त्याच्यामध्ये 223 त्या मिळून आलेल्या महिला आहेत. मुली 49 मिसिंग आहेत, त्याच्यामध्ये 48 मिळून आलेल्या आहेत, एक केस ही प्रलंबित आहे. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणतीच हुंडाबळीची तक्रार दाखल झालेली नाही. डीव्ही केसेसचं प्रमाण हे अत्यल्प प्रमाणामध्ये आहे. एकूण वर्षभरामध्ये 24 डीव्ही केसेस दाखल झाल्या, त्याच्यामध्ये 8 ठिकाणी गुन्हे नोंद झालेले आहेत.
डीव्ही म्हणजे काय नेमकं?
बरोबर, डोमेस्टिक व्हायलन्स, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस. भरोसा सेलमध्ये 2024मध्ये दाखल झालेल्या 59 केसेस होत्या. त्याच्यामध्ये भरोसा सेल हा अतिशय उत्तमरित्या काम करतो. पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये भरोसा सेलच्या माध्यमातून ज्या काही तक्रारी दाखल होतात त्या तक्रारी पोलिसांकडे दाखल न करता किंवा गुन्हा न दाखल करता विधी सेवा प्राधिकरण म्हणजे न्यायालयात न जाता त्या कुटुंबामध्ये समझोता व्हावा आणि ते कुटुंब एकत्र जोडलं जावं यासाठी आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं भर दिला जातो. आणि यामध्ये पोलीस विभाग असेल आणि राज्य महिला आयोग असेल यांच्या माध्यमातून जवळजवळ 92% केसेस ज्या येतात त्यामध्ये कुठेही गुन्हा नोंद न होता हे कुटुंब एकत्र जोडण्याचं काम या माध्यमातून केलं जातं आणि याचं फार मोठं समाधान मला आहे. यामध्ये 59 केसेस दाखल झाल्या, त्याच्यामध्ये 36 केसेसमध्ये समझोता करण्यात आला, म्हणजे या केसेसमध्ये कुठेही गुन्ह्याची नोंद झालेली नाही. पुन्हा एकदा हे कुटुंब उभं राहावं, कारण की खऱ्या अर्थानं कुटुंब संस्था हा आपल्या समाजाचा पाया आहे आणि हे कुटुंब टिकवणं, त्यांच्यामध्ये समझोता घडवून आणणं आणि पुन्हा एकदा नव्यानं संसार उभा करत असताना या कुटुंबाचा पाया असलेल्या कुटुंब संस्थेला जोपासणं ही या पाठीमागची भूमिका आहे आणि यामध्ये भरोसा सेलने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. महिला आयोगाकडून गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे 2024मध्ये 30 तक्रारी या ठिकाणी पाठवण्यात आल्या होत्या आणि या 30 तक्रारी या ठिकाणी गुन्हे नोंद केलेले आहेत आणि त्यांच्यावरती त्यांनी कारवाई केलेली आहे. यामध्ये कामगार विभाग असेल, कामगार आयुक्तांना आजच्या या बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या आहेत की कामगार आयुक्तांनी उद्यापासून शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये धाडी टाकत त्या ठिकाणी IC committee आहेत का याची पाहणी करावी. ज्या ठिकाणी IC committee नाही त्या ठिकाणी त्यांना जागच्या जागी टाळं लावण्याचा आणि 50,000 रुपये दंड आकारण्याचा अधिकार आहे. या माध्यमातून या IC committee कार्यरत कराव्या. कागदावरच्या IC कमिटींचा उपयोग नाही तर प्रत्यक्षरित्या चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या IC committee असाव्यात यासाठी कलेक्टर ऑफिसमधून पाठपुरावा केला जाईल. यामध्ये परिवहन विभागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 9 आगर आहेत. या 9 आगारांमध्ये स्वच्छतागृह, केअरटेकर ह्या महिला केअरटेकरच असल्या पाहिजेत, महिला स्वच्छतागृहांच्या बाहेरच्या महिला केअरटेकर या असल्या पाहिजेत. त्याचबरोबर हिरकणी कक्ष यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून मी एक हिरकणी कक्ष पाहिला, पण त्यामध्ये अजून काही सुविधा द्यावे लागणार आहेत, त्या कुठेतरी कमी पडतात. तर जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिलेला आहे की लवकरच आम्ही 9 आगारामध्ये जे हिरकणी कक्ष आहेत ते चांगल्या पद्धतीने कार्यरत करू, स्वच्छतागृहांसाठी चांगल्या पद्धतीची मोहीम राबवू आणि या स्वच्छतागृह आपल्याला महिलांना देता आल्या पाहिजेत. यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा आढावा आपण घेतला. शिक्षण विभागामध्ये 3034 शाळा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत, ज्यामध्ये सखी सावित्री स्थापन करण्यात आलेल्या आहेत, त्या सगळ्या शाळांमध्ये करण्यात आलेल्या आहेत. CCTV कॅमेरे सगळ्या शाळांमध्ये आहेत, पण सखी सावित्री समिती स्थापन करत असताना काही शाळांमध्ये आपल्याला CCTV कॅमेरे किंवा सखी सावित्री ह्या खऱ्या अर्थानं परत एकदा पाहाव्या लागणार आहेत. या शाळांमध्ये प्राईम टाईममध्ये SP office कार्यालय असेल यांच्या माध्यमातून, शिक्षण विभाग असेल यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग करणं, त्याचबरोबर त्यांना बीट मार्शल, दामिनी पथक यांची ओळख होणं, विद्यार्थिनींना खऱ्या अर्थानं कोणतीही अडचण आली तर आपण मदत कुठे मागावी यासाठीचं खऱ्या अर्थानं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून SP office आणि या कार्यालयामधून चांगल्या पद्धतीचं हे मार्गदर्शन केलं जातं. मला आपल्याला विनंती करायची आहे, ही बातमी लावत असताना एक स्पेशल कोट करून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत 112 1091 हे दोन टोल फ्री क्रमांक आहेत. हे क्रमांक जरूर आपण रत्नागिरीच्या नागरिकांपर्यंत पोहोचवावेत. या दोन्ही क्रमांकावरती कधीही कॉल केले तर महिलांना ही मदत मिळू शकते. मग ती मदत कोणत्याही स्वरूपाची असू शकते. अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहणारी ही यंत्रणा अतिशय प्रभावी यंत्रणा आहे. अगदीच रात्री उशिरा घराबाहेर पडणाऱ्या महिलेला जरी वाटलं की आपण एकटेच प्रवास करतोय आणि आपल्याला कोणाला सुरक्षिततेची गरज आहे, तर 112 क्रमांकावरती जरी डायल केलं तरी पोलीस यंत्रणा त्या महिलेला त्या प्रवासामध्ये सोबत करू शकते. इतकी उत्तम यंत्रणा ह्या 112 क्रमांकाची आहे. त्यांचं मी मनापासून कौतुक करते आणि आपल्या माध्यमातून हा 1091 112 क्रमांक विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवावा, महिलांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून अडचणीच्या काळामध्ये त्यांना ही मदत होईल. आणि या सगळ्या आढावामध्ये मला असं मनाला समाधान वाटतंय. वेगवेगळे उपक्रम या माध्यमातून आणले. CO ऑफिसमधून CO सरांनी उमेदच्या माध्यमातून, त्याचबरोबर माविमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मिती करता येईल आणि देता येईल अशा पद्धतीची यंत्रणा उभी केलेली आहे. यामध्ये बस असेल किंवा बोट असेल आणि पर्यटन विभाग विकसित करत असताना महिलांना मोठ्या प्रमाणात सामावून घेतलं. याच्यामध्ये बचत गटातल्या महिला मोठ्या प्रमाणात आणि खऱ्या अर्थानं आर्थिक सहाय्य आणि कुटुंबाला उभं करणं हे काम या माध्यमातून केलं जाते. मी या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करते. अजूनही काही गोष्टी 100% परिपूर्ण असं कोणी नसतंच, पण काही ज्या त्रुटी राहिल्या असतील आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही त्या निश्चितपणाने भरून काढू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये IC कमिटीवरती भर देऊ, बालविवाह होणार नाही यासाठी प्रकर्षाने दक्षता घेऊ. त्याचबरोबर ज्या PCPND ॲक्टनंतर सोनोग्राफी सेंटर आहे त्यांची तपासणी करणं, याचबरोबर DV cases कमी झाल्या पाहिजे, भरोसा सेलच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं, या सगळ्यांवरती भर दिला जाईल आणि मला खात्री त्याचा पाठपुरावा होऊन येत्या कालावधीमध्ये आपल्याला एक सक्षमरित्या सुरक्षित असं रत्नागिरी जिल्हा हा पाहायला मिळेल.
आपण सुरुवातीला
केसेस हजारोच्या संख्येने असतात.
दाते हात
138 केसेसमध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगितलं, मालमत्तेच्या संदर्भातल्या काही केसेस आहेत त्या आपण गुन्हेगारीमध्ये धरत नाही, ते कौटुंबिकीतल्या वादांमधून येणाऱ्या केसेस असतात. सामाजिक अशा 10 केसेस आहेत, त्याच्यामुळे 138 केसेस. यामध्ये सर्वाधिक केसेस जर आपण पाहिलं तर कौटुंबिक आहे, म्हणजे कुटुंबामध्ये पती पत्नीमध्ये असलेल्या वादाचे केसेस सर्वाधिक आहेत. त्याच्यामुळे पती पत्नीमधला असलेला वाद ह्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून समेट घडून मिटवणं, याच्यामुळे याच्यात लैंगिक छळ वगैरे अशा केसेस कमी प्रमाणातल्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टीवरून होणारे वाद हे यामध्ये सुद्धा आपल्याकडे तक्रारी दाखल आहेत.
मॅडम, शाळेतल्या मुलींच्या संदर्भात काही तक्रारी आहेत का? म्हणजे शाळेत लहान फसवणुकीचे गुन्हे किंवा अल्पवयीन?
शाळेच्या संदर्भातल्या कोणतीही तक्रार या ठिकाणी आलेली नाहीये, म्हणून मी आपल्याला विनंती केली की आपण 112 10 91 नंबर हा विद्यार्थिनींपर्यंत द्यावा. विद्यार्थिनींना काही तक्रारी असतील तर या नंबरवरती त्या कळवतील किंवा आपल्या माध्यमातून मला अजूनही त्यांना सांगायचं आहे की राज्य महिला आयोगाला जरी त्या विद्यार्थिनींनी मेल केला किंवा 155 209 हा माझ्या महिला आयोगाचा टोल फ्री क्रमांक आहे, यावरती जरी संपर्क केला तर या विद्यार्थिनींच्या तक्रारी आम्ही दाखल करून घेऊन संबंधित शिक्षण विभागाला कळवू.
यापूर्वी रत्नागिरीतील काही महिला शिक्षकांनी एक तक्रार केली होती. राज्य महिला आयोगाकडे पण त्यांनी संपर्क साधला होता. जिल्हा परिषदेचे विस्तार अधिकारी, तत्कालीन विस्तार अधिकारी यांनी काही हॅरेसमेंट केली होती अशी एक तक्रार होती. त्यानंतर त्यांची बदली, त्यांना नगर परिषदेच्या शिक्षण मंडळाचा चार्ज देण्यात आला. तिथेही तोच प्रकार घडला. अजूनही त्यांचे प्रकार चालू आहेत. महिला शिक्षकांचे वाढदिवस साजरे करणे, त्यांना हाताने केक भरवणे, हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मोठ्या प्रमाणात महिला कर्मचारी शिक्षिका आहेत त्यांच्यामध्ये चीड आहे. सुरुवातीला जिल्हा परिषदेने जी चौकशी केली त्या चौकशीच्या अहवालात ते दोषी असताना त्यांच्यावर कारवाई का केली गेली नाही?
मला आज सकाळीच ही तक्रार माझ्याकडे प्राप्त झाली. यामध्ये स्वतः मी कलेक्टर सरांशी आणि SP सरांशी आम्ही याच्यावरती चर्चा केली. येत्या शुक्रवारपर्यंत यामध्ये संबंधित व्यक्तीवरती कारवाई झालेली आपल्याला दिसून येईल आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही प्रयत्न तर करणारच आहोत, पण अजून कोणाच्या तक्रारी असतील तर आपल्या माध्यमातून त्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि याच्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
पण तक्रारी त्यांच्यावर तक्रारी किंवा कारवाई करण्यात वेळ गेला असं वाटत नाही?
नक्कीच, कारण की मला असं वाटतं की आतापर्यंत आपण कोणतीही तक्रार दाखल झाल्यानंतर त्याचा संबंधित अहवाल मागून घेतो, कारण की एखादी तक्रार दाखल झाल्यानंतर तातडीने गुन्हा दाखल करता येणं आणि एखाद्याला दोषी ठरवणं हे थोडंसं चुकीचं ठरतं. दोन्ही बाजूंनी ऐकून घेऊन किंवा पुरावे सादर करणं याच्यामध्ये काही कालावधी जातो. त्याच्यामुळे संबंधित विभागाकडे जी IC committee मी तुम्हाला सांगितले त्या विभागाचा देखील आम्ही अहवाल मागून घेत असतो, संस्थेचा अहवाल मागून घेत असतो आणि हे अहवाल प्राप्त झाल्यानंतर कारवाई करता येते.
नाही, यापूर्वी पण हे वादग्रस्त अधिकारी आहेत.
त्याच्यामुळे
यापूर्वी देखील त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी झाल्या. जिल्हा परिषदेत शिक्षण विभागात त्यांचे जवळचे मित्रपरिवार आहेत आणि ही जी काही चौकट आहे एकमेकाला सहकार्य करायचं आणि बाजू सावरून न्यायची, याचमुळे त्या अधिकाऱ्याला अभय मिळाला आहे आणि जे जिल्हा परिषद ठाण म्हणून बसलेले, वर्षानुवर्षे ठाण म्हणून बसलेले अधिकारी आहेत, त्यांच्यामुळे हे सगळे प्रकार घडत आहेत असं अनेकांच्या तक्रारी आहेत, परंतु दाद मागायची कुठे?
यासाठीच आम्ही या ठिकाणी आलोय. आपण कोर्टमध्ये जरूर मेन्शन करा, येत्या शुक्रवारपर्यंत या सगळ्या गोष्टींवरती कारवाई केली जाऊन शिक्षा होईल.
शिक्षण अधिकाऱ्यांची चौकशी होणार का या संदर्भात?
नक्कीच.
मॅडम, राज्यात आपण महिला असतील, मुली असतील यांच्यावर अत्याचार होतो, नंतर राजकीय लोक त्याच्यावर हे करतात, राजकारण करतात, मग त्याच्यानंतर आरोपीवर नेमकी कारवाई काय होते? आरोपी किती महिन्याने, वर्षाने बाहेर पडतात? असं फास्ट ट्रॅकवर एखादा आरोपी आहे आणि त्याला लगेच तात्काळ शिक्षा झाली असे प्रकरण आहेत का?
बऱ्याच वेळा ज्यावेळेस घटना घडते तेव्हा TRPसाठी त्याच्या बातम्या केल्या जातात आणि सातत्याने दाखवल्या जातात. 2 दिवस बातम्या दाखवल्यानंतर पुढे आम्ही ती कारवाई करत असतो, ती कारवाई दाखवली जात नाही आणि आम्हीही त्याचं भांडवल कधी करत नाही, कारण की शेवटी प्रत्येक व्यक्तीची सुरक्षितता आमच्यासाठी महत्त्वाची असते. त्या व्यक्तीचं कुटुंब असतं. एखादी व्यक्ती दोषी असेल तरी संपूर्ण कुटुंब दोषी नसतं. त्या कुटुंबाची सुरक्षा जपणं आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. तुमच्या माहितीसाठी सांगते, कोल्हापूरमधला गोची च्या भागामधली एक घटना आहे. तिथं 2.5 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आलं होतं. त्या घटनेमध्ये शैलेशजी बलकवडे तिथे SP होते. त्याचा पाठपुरावा करत 35 दिवसामध्ये चार्जशीट दाखल करून आयोगाच्या पाठपुराव्याने फास्ट ट्रॅकमध्ये ती केस चालवली. त्या आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली गेली. त्याचबरोबर मावळमधली घटना होती, वेल्ह्यामधली एका कातकरी समाजाची घटना होती. या तिन्ही घटनेमध्ये आयोगाने पाठपुरावा केला, फास्ट ट्रॅक क्रिएट केला आणि त्यामध्ये फाशीची शिक्षा सुनावली. या तिन्ही घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. पण आपल्याकडे संविधानाने अधिकार दिला आहे की ज्यांना फाशीची शिक्षा सुनावली जाते ते राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज मागितला जातो आणि ती सुद्धा मुभा आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे. या तिन्ही आरोपींनी दयेचा अर्ज केलेला आहे, त्याच्यामुळे दयेचा अर्ज नामंजूर व्हावा आणि खऱ्या अर्थाने या तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मावळमधल्या या सगळ्या घटनांचा पाठपुरावा करत असताना आम्ही आमच्या सगळ्या माध्यमातून आरोपी ज्या समाजाला घातक आहे, जो क्रूर आहे, माणसांच्या कळपामध्ये वावरणारी हिंस्र श्वापद आहेत, ती माणसांमध्ये राहण्याच्या लायकच नाही, त्यांना खरंच फाशीची शिक्षा सुनावली गेली पाहिजे यासाठी आमची बाजू प्रकर्षाने पुराव्यासहित मांडत असतो आणि आमचा सन्माननीय न्यायदेवतेवर विश्वास असतो, त्याच्यामुळे या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो. आता ज्या ज्या घटनेमध्ये फाशीची शिक्षा सुनावली गेली ती पुन्हा आम्ही बातम्यांच्या माध्यमातून मांडत नाही किंवा दररोज आम्ही कोणतंही राजकारण करण्यासाठी तुमच्यासमोर प्रसार माध्यमातून येत नाही. आज हा आढावा मांडण्यासाठी आम्ही तुमच्या समोर उपस्थित राहिले. गोपनीयतेची शपथ घेत एक शासकीय अधिकारी म्हणून आम्ही फक्त की कोणत्याही व्यक्तीला तिचंच वैयक्तिक आयुष्य जगत असताना धोका निर्माण होऊ नये, पण कायद्याच्या चौकटीतून आपल्याला न्याय देता यावं, आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही आमची भूमिका आहे आणि या माध्यमातून आम्ही काम करत असतो. त्याच्यामुळे प्रसार माध्यमांवरती कोणत्याही गोष्टी आम्ही प्रसारित करत नाहीत, सातत्याने त्याची चर्चा आणि जाहिरात करत नाही. कोणाला शिक्षा झाली किंवा नाही झाली याचीही बातमी आम्ही करत नाही. पण या पाठीमागे संपूर्ण राज्यभरात फार मोठ्या मोहिमेने आमचं काम चालू असतं. यामध्ये कायद्याची चौकट ही फार भक्कम आहे आणि या माध्यमातून कायदा, सुव्यवस्था, प्रशासन हे सगळे काम करत त्या घटनेपर्यंत पोहोचत असतात. एखाद्या व्यक्तीला शिक्षा झाली आणि सुनावली तर त्याचा TRP वाढत नाही, म्हणून कदाचित आपल्याही माध्यमातून त्या बातम्या दाखवल्या जात नाहीत. त्याच्यामुळे अशा खूप मोठ्या घटना असतात. आज इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होती, याचाच अर्थ तक्रारदार महिलांचा या कायद्यावरती विश्वास आहे आणि आपल्याला न्याय मिळेल हा त्यांचा आत्मविश्वास आहे.
पण मॅडम, रायगड आणि बदलापूर मधल्या प्रकार, रायगडमध्ये पण त्यांना न्याय मिळाला, त्यांचं पुढे काय झालं?
2024 मध्ये मॅडम बदलापूर प्रकरण आहे ना, बदलापूर प्रकरण फार गाजलं होतं, त्याचं पुढे काय झालं? म्हणजे महिला आयोगाने त्याची कितपत दखल घेतली?
मला असं वाटतं की सर, आपण माझा सोशल मीडिया फॉलोअपमध्ये नसेल करत. बदलापूरच्या घटनेमध्ये सर्वप्रथम मी त्या ठिकाणी उपस्थित होते. बदलापूर राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही ज्या बदलापूरच्या घटनेमध्ये मुलींचं काउन्सिलिंग चालू होतं ते आमचं जिमबा करत होतं. त्या मुलींना जी त्या माध्यमातून मदत मिळाली ती आमच्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून दिली गेलेली मदत होती. आणि या सगळ्या माध्यमातून त्या मुलींचं काउन्सिलिंग होत असताना बाहेरच्या दुनियामध्ये काय चाललंय त्याचा परिणाम त्यांच्या मुलींवरती, त्या बालमनावर आणि कुटुंबावर होऊ नये याच्यासाठी आम्ही काळजी घेत होतो. बाहेरच्या जगाला TRP महत्त्वाचा असला तरी आम्हाला त्या दोन मुलींचं आयुष्य पुढचं त्यांना फार मोठं आयुष्य जगायचंय, त्या आयुष्याची काळजी आम्हाला होती. त्याच्यामुळे या घटनेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आरोपीला अटक करून प्रोसेस वगैरे आणि पुढे काय झालं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी परत परत सांगते, आम्ही राज्य महिला आयोग हे एक संविधानिक पद आहे. बाकीच्या मतांच्या राजकारणासारखं आम्हाला माईक समोर येणं, बाईट घेणं आणि सोशल माध्यमातून सातत्याने बातम्या देणं हे आमच्या निकषामध्ये बसत नाही. आम्ही कायद्याचं पालन करत खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका करत असतो. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं आणि व्यक्ती आणि व्यक्तीचं कुटुंब आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. नावसुद्धा आम्ही गोपनीय ठेवतो, नावांची सुद्धा आम्ही कुठं जाहिरात करत नाही. त्याच्यामुळं पक्ष, दल, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी आमच्यापासून अलिप्त आहेत. त्याच्यामुळे आज या दालनामध्ये, शासकीय इमारतीमध्ये आपण फक्त शासकीयच गोष्टींवर चर्चा करतोय. राजकारण असतं ते मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली आहेत.
पण मॅडम,
विभागीय स्तरावर असतील, पुढे मग जिल्हा परिषद स्तरावर होत होत्या, पण मग त्याच्यावर तेव्हाच कारवाई किंवा प्रत्येक विभागामध्ये जो महिला आयोगाचा एक विभाग असतो तर त्यांच्यापर्यंत गेला का नाही आणि ती कारवाई तेव्हाच का झाली नाही आणि आता इथपर्यंत यायची वेळ का आली?
मला तुमच्या माध्यमातून तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला, माझ्याकडून सांगायचा राहून गेला होता. गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम केलं. माझं मुख्य कार्यालय बांद्रा येथे आहे. बांद्राच्या ऑफिसमध्ये बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की गडचिरोली, चंद्रपूर, अहेरी, जळगाव, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, रायगड या भागातल्या जर महिला पीडित आहेत त्या माझ्या बांद्राच्या ऑफिसपर्यंत पोहोचू शकणार नाहीत. कदाचित माहितीचा अभाव असू शकतो, पैशाची अडचण असू शकते, इतका प्रवास करून त्या तक्रार घेऊन येऊ शकणार नाही. आणि म्हणून मी संपूर्ण राज्याचा दौरा करायचा ठरवला आणि आपल्या माहितीसाठी सांगायला मला आनंद वाटेल, मागच्या 3 वर्षाच्या टर्ममध्ये 16 महिने माझे कोविडमध्ये गेले, त्याच्यामुळे मला फक्त अर्धा म्हणजे 1.5 महिन्याचा, 15 महिन्यांचाच कालावधी या सगळ्या कामासाठी मिळाला. या कमी कालावधीमध्ये संपूर्ण राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात मी सुनावणी घेतली आणि या सुनावणीबरोबरच ही दुसऱ्यांदा मी महाराष्ट्राचा दौरा करते.
नक्की मॅडम.
प्रत्येक ठिकाणी जाऊन सुनावणी घेऊन तिथं जागच्या जागेवर जाऊन एका व्यासपीठावरती आजपर्यंत तुम्ही कधीही पाहिलं नसेल, आज पहिल्यांदाच असं झालं की त्या व्यासपीठावरती माझ्या समवेत कलेक्टर, SP, CO, विधी सेवा प्राधिकरण, महिला बाल विकास, सर्व पोलीस स्टेशनचे PI, संबंधित विभागाचे अधिकारी, जिमोबा एका व्यासपीठावरती तुम्हाला पाहायला मिळाले आणि जागची जागी आम्ही तो न्याय देतोय. तातडीने त्याच्यावर शेरा मारतोय. 2 दिवसाचा कालावधी असेल तर 2 दिवसाचा कालावधी देतोय. असं प्रथमच होतंय आणि यासाठीच आम्ही येतोय. तुमचा प्रश्न मला मान्य आहे की तो संबंधित विभागाने तातडीने सोडवायला हवे होते. त्यामुळे इथून पुढच्या आम्ही सूचना देतोय, अशा पद्धतीच्या कोणत्याही तक्रारी आल्या तर त्याला प्राधान्यक्रमाने आपण न्याय दिला पाहिजे.
नक्कीच मॅडम.
नसेलच त्याचसाठी मी तुमच्यापर्यंत येते.
शिक्षण अधिकाऱ्यांनीच खतपाणी घातलं जास्त.
मॅडम, सरकार
नक्कीच मॅडम, तुम्ही भागामध्ये आपल्याकडे एक समिती असते महिलांसंदर्भात. जर तुम्हाला अशी काही हॅरॅसमेंट किंवा कोणतीही, अगदी तुम्हाला वॉशरूम अवेलेबल नसेल तरी सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता, हिरकणी कक्ष नसेल तरीही तक्रार करू शकता. अशी समिती प्रत्येक विभागात असतानाही या विभागांपर्यंत ही तक्रार का आली नाही?
मी सुरुवातीला तुम्हाला त्याबद्दलची माहिती दिली. त्याला IC committee म्हणतात, इंटरनल कंप्लेंट कमिटी. आणि म्हणून आपल्याकडे असलेल्या 393 पैकी 125 ठिकाणी IC committee आहेत आणि 429 पैकी खाजगी आस्थापनेमध्ये 19 ठिकाणी आहेत. म्हणून आम्ही कामगार आयुक्त, कलेक्टर ऑफिस यांच्याकडून आजच सूचना दिलेत, उद्यापासून युद्ध पातळीवरती या कमिट्या स्थापन करणं आणि फक्त स्थापन करून थांबणं नाही तर त्या ॲक्टिव्ह असून त्यांच्या माध्यमातून त्या कार्यरत असाव्यात.
एवढ्या कमी
कोणत्याही कार्यालयात गेल्यानंतर प्रथम दर्शनी भागामध्ये तुम्हाला त्या दिसल्या पाहिजेत, यासाठी त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे संबंधित अधिकाऱ्यांनी काम केलं नाही तरी आपण आपलं काम चोख करून माझ्यापर्यंत माहिती पोहोचवताय.
नाही, पण सरकारी मॅडम, सरकारी कामाच्या ठिकाणी हॅरेसमेंट होते किंवा त्या महिलेला आपल्याच वरिष्ठांकडची बद्दल तक्रार कशी करायची हा प्रश्न असतो.
झेडपीमध्ये कमिटी नाही का ती?
कारण मी समजा माझ्या वरिष्ठांच्या तक्रार, ते मला पगारात किंवा कामाच्या ह्याच्यात काही निलंबित करू शकतात अशी भीती असते, तर अशा महिलांनी कुठे जावं?
त्यांनी IC कमिटीकडे तर तक्रार करावीच. प्रत्येक 10 पेक्षा जास्त सदस्य संख्या असेल त्या ठिकाणी IC committee स्थापन
पण IC कमिटीचा अध्यक्ष कोण असतो? तो जो बॉसच असतो समजा, तोच ना.
नाही.
महिला
कन्सर्न सिनियर अधिकारी जे आहे, महिला अधिकारी ते असतो, त्यांनाच आपण देतो.
याच्यामध्ये.
प्रत्येक विभागमध्ये आहे आणि हे एक्सेप्शन आहे that madam has agreed, madam agree केलेलं आहे. त्यामुळे मॅडमच्या सूचनाच्या अनुषंगाने आपण उद्याच हिअरिंग घेतोय. हे जे एक्सेप्शनल केस
झेडपीमध्ये कमिटी नाही आहे का?
नाही, पण आज मॅडम आल्या म्हणून हे एवढे पटापट.
आहे.